गुगलची कर्मचारी कपात, कारणे, परिणाम आणि भविष्यातील दिशा नक्की काय आहे, विस्तृत बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गणांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. दिग्गज टेक कंपनी गुगलने अलीकडेच पुन्हा एकदा कर्मचारी कपातीचा मार्ग अवलंबला आहे. त्यांच्या प्लॅटफॉर्म अँड डिव्हाइसेस विभागामध्ये झालेल्या कपातीने टेक विश्वामध्ये खळबळ उडाली आहे. अँड्रॉइड, पिक्सेल स्मार्टफोन आणि क्रोम ब्राउझर सारख्या महत्त्वाच्या उत्पादनांचा व्यवसाय सांभाळणाऱ्या या विभागामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्याचे नेमके कारण काय आहे, या निर्णयाचे भविष्यातील परिणाम काय असू शकतात, यांसारख्या अनेक प्रश्नांची चर्चा सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर गुगलच्या या निर्णयाचा सखोल आढावा घेणे महत्त्वाचे आहे. कर्मचारी कपातीची कारणे काय आहेत? तर गुगलने या कर्मचारी कपातीमागे पुनर्रचना म्हणजेच रिकन्स्ट्रक्शन हे प्रमुख कारण असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या निर्णयामागे अनेक छुपी कारणे असण्याची शक्यता आहे. कार्यक्षमतेवर भर. गुगल आता अधिक जलद आणि कार्यक्षम पद्धतीने काम करण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. अनेकदा मोठ्या कंपन्यांमध्ये काही सुधारणा किंवा कर्मचाऱ्यांची भूमिका दुहेरी होते किंवा त्यांची गरज कमी होते. अशा परिस्थितीमध्ये कार्यक्षमतेमध्ये सुधारणा करण्यासाठी कर्मचारी कपात हा एक उपाय मानला जातो. खर्च कपात. जागतिक स्तरावर आर्थिक मंदीची भीती आणि अनिश्चिततेचे वातावरण आहे. अनेक मोठ्या टेक कंपन्यांनी यापूर्वीच खर्च कपातीचे उपाय सुरू केले आहेत. गुगलही त्याला अपवाद नाही. कर्मचाऱ्यांचा पगार हा कंपनीच्या खर्चाचा एक मोठा भाग असतो आणि त्यामुळे कर्मचारी कपात करून खर्चामध्ये बचत करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच ए आय वर लक्ष केंद्रित करणे. आजकाल कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व वाढत आहे. गुगलनेही या क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली आहे. भविष्यात अनेक कामेही ऑटोमेशनच्या माध्यमातून करणे हे शक्य होणार आहे. त्यामुळे काही पारंपरिक भूमिकांची गरजही कमी होऊ शकते आणि त्याऐवजी ए आय संबंधित कौशल्यांची आवश्यकता भासू शकते. या बदलांच्या अनुषंगाने कर्मचारी कपात केली जाऊ शकते. मागील मोठ्या भरतीचे समायोजन. कोविड नाईन्टीनच्या काळात डिजिटल सेवांची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली होती. त्यामुळे गुगल आणि इतर टेक कंपन्यांनी मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांची भरती केली. आता परिस्थिती सामान्य होत असल्याने या वाढलेल्या कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये समायोजन करण्याची गरज भासत आहे. विभागांची पुनर्रचना. अनेकदा कंपन्या त्यांच्या विविध विभागांची पुनर्रचना करतात, ज्यामुळे काही भूमिका अनावश्यक ठरतात किंवा त्यांचे एकत्रीकरण केले जाते. प्लॅटफॉर्म अँड डिव्हाइसेस विभागामध्ये झालेली कर्मचारी कपात याच पुनर्रचनेचा भाग असू शकते. किती कर्मचाऱ्यांची कपात झाली? तर गुगलने नेमक्या किती कर्मचाऱ्यांची कपात केली आहे याची अधिकृत आकडेवारी अद्याप देखील समोर आलेली नाही. मात्र काही अहवालांनुसार ही संख्या शेकडोंच्या घरामध्ये असू शकते. प्लॅटफॉर्म अँड डिव्हाइसेस हा गुगलचा एक महत्त्वाचा विभाग आहे आणि यामुळे येथे झालेली कपात निश्चितच मोठी असू शकते. भविष्यामध्ये आणखी कठोर निर्णय.
गुगल भविष्यामध्ये आणखीन कठोर निर्णय घेऊ शकते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याची शक्यता अनेक घटकांवर अवलंबून आहे. आर्थिक परिस्थिती. जर जागतिक अर्थव्यवस्था अधिक बिकट झाली आणि मंदीचे सावट हे गडद झाले तर गुगलला आणखीन कठोर पावले उचलण्याची गरज भासू शकते. खर्च कपातीसाठी कर्मचारी कपात हा एक प्रभावी उपाय ठरू शकतो. तंत्रज्ञानातील बदल. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ऑटोमेशनच्या क्षेत्रामध्ये होणारे जलद बदल कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये स्वरूपामध्ये मोठे बदल घडवू शकतात. त्यामुळे भविष्यात आणखीन काही पारंपरिक भूमिका कमी महत्त्वाच्या ठरू शकतात आणि कंपन्यांना कर्मचाऱ्यांच्या कौशल्यांमध्ये बदल करण्याची किंवा कर्मचारी कपात करण्याची आवश्यकता भासू शकते. कंपनीची धोरणे. गुगल त्यांच्या व्यवसाय मॉडेलमध्ये आणि कार्यपद्धतीमध्ये कोणते बदल करते यावर भविष्यातील निर्णय अवलंबून असतील. जर कंपनीने अधिक कार्यक्षमतेवर आणि विशिष्ट धोरणांवर लक्ष केंद्रित केले तर आणखीन कठोर निर्णय घेतले जाऊ शकतात. स्पर्धा आणि बाजारपेठेतील दबाव. बाजारपेठेतील वाढती स्पर्धा आणि इतर टेक कंपन्यांचे धोरण यांचाही गुगलच्या निर्णयावर परिणाम होऊ शकतो. जर प्रतिस्पर्धी कंपन्यांनी खर्च कपात किंवा इतर कठोर उपाययोजना केल्या तर गुगलवरही तसा दबाव येऊ शकतो. याचे परिणाम काय असतील? गुगलच्या या कर्मचारी कपातीचे अनेक स्तरांवर परिणाम दिसून येऊ शकतात. कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होतील? तर ज्या कर्मचाऱ्यांची नोकरी गेली आहे त्यांच्यासाठी हा एक मोठा धक्का असेल. त्यांना आता नवीन नोकरी शोधण्याची आणि बदलाला सामोरे जाण्याची गरज भासेल. गुगलच्या प्रतिमेवर परिणाम. वारंवार होणाऱ्या कर्मचारी कपातीमुळे गुगलच्या कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते. याचा परिणाम कंपनीच्या कामाच्या वातावरणात आणि उत्पादकतेवरती होऊ शकतो. तंत्रज्ञान क्षेत्रावर परिणाम. गुगल ही एक मोठी आणि प्रभावशाली कंपनी आहे. त्यांच्या या निर्णयांमुळे इतर टेक कंपन्यांचेही खर्च कपातीचा दबाव येऊ शकतो आणि तेही याच मार्गाचा अवलंबन करू शकतात. यावर निष्कर्ष काय निघतो? तर गुगलने प्लॅटफॉर्म अँड डिव्हाइसेस विभागामध्ये केलेली कर्मचारी कपात ही केवळ एक पुनर्रचना नाही, तर बदलत्या आर्थिक आणि तांत्रिक परिस्थितीचा परिणाम आहे. भविष्यात गुगल आणखीन कठोर निर्णय घेऊ शकते की नाही हे सांगणे कठीण असले तरी सध्याची परिस्थिती पाहता खर्च कपात आणि कार्यक्षमतेवर लक्ष केंद्रित करणे हेच कंपनीचे धोरण दिसत आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांवर आणि एकूणच टेक उद्योगावर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे असेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.